आपले प्रदेशाध्यक्ष किंवा भाजपचे कार्यकर्ते देवेंद्रजीच मुख्यमंत्री होणार असं सांगतात, एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार म्हणून सांगतात आणि अजित पवारांचे सगळे नेते कार्यकर्ते अजित पवार मुख्यमंत्री होणार म्हणून सांगतात. हे संख्याबळावर नंतर ठरेल वगैरे हे सगळं जरी असलं तरी महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री कोण असेल?
महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री महायुतीचाच असेल.
ज्याच्या संख्याबळ जास्त तो?
नाही, असं आता संख्याबळ वगैरे आम्ही काही ठरवलं नाही आहे. बघा, संख्याबळ तर आमचंच जास्त असणार आहे, त्याच्यात कोणाच्या मनात शंकाच नाही आहे. पण केवळ संख्याबळाच्या आधारावर मुख्यमंत्री ठरणार नाही. तीन पक्ष आता आम्ही एकत्रित आहोत. आमचे वरिष्ठ नेते त्या संदर्भातला निर्णय घेतील, तिन्ही पक्षांना विचारात घेऊन घेतील. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की शेवटी कार्यकर्त्यांचं मोटिवेशन काय असतं, तर माझा नेता मोठा झाला पाहिजे हे मोटिवेशन असतं. त्यामुळे उद्या माझ्या पक्षाच्या लोकांनी ज्यावेळेस माझे नेते म्हणतात की devendra fadnavis मुख्यमंत्री झाले पाहिजे, तर आमच्या लोकांना आनंद वाटतो. तसंच एकनाथराव शिंदेजींचे शिवसेनेचे लोक आहेत, त्यांच्यासमोर जर खूप भाषण करून सांगितलं की आपल्याला अजित पवारांना मुख्यमंत्री करायचं आहे किंवा देवेंद्र फडणवीसांना करायचं आहे, टाळ्या वाजवतील पण तुलनेने कमी वाजवतील ना, तो उत्साह येणार नाही. त्यामुळे तिथे शेवटी त्यांच्या पक्षामध्ये त्यांच्या लोकांना हेच वाटतं की एकनाथराव शिंदेंना केलं पाहिजे आणि अजितदादांच्या पक्षात त्यांच्या कार्यकर्त्यांना वाटतं की दादांना केलं पाहिजे. पण अल्टिमेटली आम्ही तिघं एकत्रित याचा निर्णय करू आणि याच्यामध्ये मोठा रोल हा भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाचा असेल.